मित्रांनो, सांगली जिल्ह्यातील जत शहर हे गेले कितीतरी वर्ष दुष्काळी तालुका म्हणून जाहीर होतं. पण मित्रांनो, ज्यावेळी म्हणजेच मित्रांनो गेले एक दीड वर्षाच्या पाठीमागं गोपीचंद पडळकर जत विधानसभा मतदारसंघातून आमदार झाले आहेत, तेव्हापासून जत शहराचा चेहरामोहरा बदलायला सुरुवात झाली आहे. आणि मित्रांनो, आत्ताच दोन चार दिवसापूर्वी गोपीचंद पडळकर यांनी विधान भवनमधून जाहीर केलं की जत तालुका हा दुष्काळी तालुका नसून तो आता देवभूमीचा तालुका आहे, असं त्यांनी तिथून जाहीर केलं. आणि त्याच्यानंतर मित्रांनो जत तालुक्याला एक नवी ओळख मिळाली. पण मित्रांनो, गेल्या महिना दीड महिन्याच्या पाठीमागं जत शहराच्या नगर परिषदेच्या निवडणुका लागल्या होत्या आणि त्या निवडणुकामध्ये विरोधकाकडून सुद्धा चांगल्या प्रकारची ताकद लावली होती. पण मित्रांनो, त्याचबरोबर मित्रांनो भारतीय जनता पक्षानं सुद्धा चांगल्या प्रकारचा प्रचार हा जत तालुक्यामध्ये केला आहे. पण मित्रांनो, आता येणाऱ्या जत तालुक्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीचा रिझल्ट नेमका काय असणार आहे याची आता उत्सुकता लागली आहे. पण मित्रांनो, आता आपण हे पाहूया की आता होणारा एकवीस तारखेचा रिझल्ट म्हणजेच मित्रांनो उद्या होणाऱ्या नगर परिषदेच्या रिझल्टमध्ये भारतीय जनता पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत आणि त्याचबरोबर मित्रांनो भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष हा जत शहरावर येणार आहे का ते आता आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, ज्यावेळीपासून जत विधानसभा क्षेत्रावर गोपीचंद पडळकर हे आमदार म्हणून निवडून आले आहेत तेव्हापासून जत शहर आणि सांगली जिल्ह्यामध्ये एक वातावरण वेगळंच झालं आहे. म्हणजेच मित्रांनो गोपीचंद पडळकर यांची क्रेज सांगली जिल्ह्यामध्ये तर आहेच, पण मित्रांनो महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांचा दरारा आहे. पण मित्रांनो, आत्ताच झालेल्या नगरपालिका नगर परिषदेच्या म्हणजेच मित्रांनो स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये गोपीचंद पडळकर यांनी सोलापूर जिल्हा असो किंवा सांगली जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारचं लक्ष घातले असल्याचं दिसत आहे. म्हणजेच मित्रांनो प्रत्येक शहरामध्ये जाऊन म्हणजेच मित्रांनो नगरपालिकेच्या प्रत्येक वॉर्डामध्ये जाऊन त्यांनी प्रचार केला आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो आटपाडीची नगरपालिका असो किंवा विटा नगरपालिका या दोन्ही नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये जाऊन त्यांनी सुद्धा जागोजागी गल्लीबोळात प्रचार केला आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो त्यांनी जत शहरावर सुद्धा या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं लक्ष घातलं आहे. म्हणजेच मित्रांनो जत शहरातील बरेच विकास कामांच्या मुद्द्यावर आणि मित्रांनो शहरातील काही अडचणीवर त्यांनी लक्ष वेधलं आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो या तालुक्यावर चांगल्या प्रकारचा निधी आणून आम्ही विकास करू असं सुद्धा त्यांनी मतदारांना विश्वास दिला आहे. पण मित्रांनो विरोधकाकडून सुद्धा चांगल्या प्रकारची ताकद ही जत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये लावली जात आहे. पण मित्रांनो याचा काही परिणाम हा आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उमेदवारावर म्हणजेच मित्रांनो भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारावर आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारावर काही होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो भारतीय जनता पक्षाला जत शहरामध्ये चांगल्या प्रकारचं यश म्हणजेच मित्रांनो तेरा ते चौदा प्लस जागा या भारतीय जनता पक्षाला जत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो या सर्वेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर मित्रांनो जत शहरावर भारतीय जनता पक्षाचाच नगराध्यक्ष असणार आहे. म्हणजेच मित्रांनो रवींद्र आळली हे भारतीय जनता पक्षाचेच नगराध्यक्ष हे जत शहरावर असणार आहेत असं आता तरी सर्वेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये गोपीचंद पडळकर आणि रवींद्र आळले असो किंवा बऱ्यापैकी सर्वच नगरसेवकांनी चांगल्या प्रकारचे लक्ष या निवडणुकीवर दिलं होतं. त्यामुळे मित्रांनो चांगल्या प्रकारचं यश हे भारतीय जनता पक्षाला जत शहरामध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच भारतीय जनता पक्षाला आणि गोपीचंद पडळकर यांच्या उमेदवारांना इतक्या चांगल्या प्रकारचं यश हे जत शहरावर मिळेल का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो, आटपाडी किंवा विटा नगरपालिकेवर सुद्धा भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळेल का? आणि त्याचबरोबर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाचे तिथे सुद्धा वर्चस्व टिकून राहणार आहे का? म्हणजेच मित्रांनो, तिथे सुद्धा भारतीय जनता पक्षाला नगराध्यक्ष आणि भारतीय जनता पक्षाची सत्ता ही विटा नगरपालिकेवर येणार आहे का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आता होणाऱ्या सांगली महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही, हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.